कन्हान येथील समाजसेवक प्रशांत वाघमारे यांनी ठाणेदार वैजयंती मांडवथरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्यावर प्रत्येकी 10 लाख रुपयाच्या मानहानीचा दावा केला आहे. वाघमारे यांचा आरोप आहे की त्यांनी दाखल केलेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणाला कमजोर करण्यासाठी आरोपी महिलेच्या संगनमताने पोलीस अधिकाऱ्यांनी खोटा गुन्हा त्यांच्या व त्यांच्या मित्रांच्या विरोधात नोंदवला. वाघमारे यांच्या मते 30 जुलै 2025 रोजी राजकीय दबावाखाली त्यांच्यावर तक्रार देण्यात आली व 15 दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. मात्र संबंधित घटनेच्या वेळेस ते घरी व नंतर बँकेत उपस्थित असल्याचे लोकेशन व सीसीटीव्ही पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे दाखल प्रकरण निराधार असल्याचा त्यांचा दावा आहे. या खोट्या कट कारस्थानामुळे समाजात प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप करीत वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन मानहानी दाव्याची माहिती दिली. यावेळी कोठीराम चकोले, कुबेर पोटभरे, संगीता वांढरे, नितीन गजभिये, चिराला वैद्य, महेश धोबरे आदी उपस्थित होते.
मी एक शेती 2 एकर शेती श्री कोठीरामजी चकोले यांच्याकडून ठेक्याने वाहनाकरिता घेतली होती आणि तत्पश्चात त्याचे शेती वाहण्याकरिता मी रीतसर ॲग्रीमेंट बनवला. ॲग्रीमेंट बनवून तो नोटराईज केला आणि नोटराईज केल्यानंतर ते शेती वाहण्याकरिता जेव्हा मी तिथं गेलो तेव्हा एक बाई सतत त्या शेतीमध्ये मला मला शेतीकाम करण्याकरिता अडथळा निर्माण करीत होती, ज्याची दखल मी घेता तिने मी तिला विचारलं की असं का बरं करते, तर ती मला मला म्हणाली की हे शेती माझी आहे, माझ्या माझ्या नवऱ्याच्या नावाची आहे, या शेतीमध्ये तू यानंतर येऊ नको आणि तू कोण होस इथं आला, अशा शब्दात ती मला बोलली. मी जेव्हा माझ्या नाव तिला सांगितलं तर ती मला म्हणत होती की तुझ्या आडनावावरून तू वाटत नाही की तू तेली ह्या जातीची आहे, तू महार वगैरे असशील आणि तू इथून मुकाट्याने निघू जा, नाहीतर बरं नाही होणार. ह्या गोष्टीच्या मला फार वाईट वाटलं, परंतु मी ह्या गोष्टीची तक्रार, लेखी तक्रार पोलीस स्टेशन कन्हानला देणे योग्य समजले आणि मी 20 तारखेला घडलेल्या घटनेची लेखी तक्रार मी कन्हान पोलीस स्टेशन येथे जाऊन नोंदवली. त्याची दखल कन्हान पोलीस स्टेशनद्वारा 24 तारखेला घेण्यात आली आणि गुन्ह्याची नोंद ॲट्रॉसिटीच्या कायद्याअंतर्गत करण्यात आली. परंतु जेव्हा कायद्याअंतर्गत तेव्हा हे केली तर 2-4 दिवसानंतरच त्या महिलेला सूचनापत्राद्वारे तिला सोडून दिलं आणि कुठंतरी तिच्याप्रती हमदर्दी दाखवली. मला असं वाटते की कुठंतरी त्या महिलेने पोलिसांवर राजकारणी दबाव आणला आणि तिला सोडण्यासाठी हे सगळं वापरण्यात आलं आणि पोलीसही तिचे साथ देत आहे. हे यावरून मला सांगायचे आहे की माझ्या बदला घ्यायसाठी आणि माझी केस कमजोर, ॲट्रॉसिटीची केस कमजोर होवासाठी हे तिनं 30 तारखेला तिनं एक लेखी तक्रार टाकली आणि लेखी तक्रारीमध्ये असं नमूद केलं, मी प्रशांत वाघमारे, कुबेर सुरेंद्र पोटभरे आणि कोठीरामजी चकोले शेतमालक, मूळ शेतमालक ज्यांच्याकडून मी शेती ठेक्याने घेतली, त्यांच्याविरुद्ध 354 कलम 354 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी लेखी तक्रार 30 तारखेला दिली आणि त्याच्या 15 दिवसानंतर म्हणजे 15 ऑगस्टला पोलिसांनी 15 दिवसानंतर कुठलाही तपास न करता सरासरी आमच्यावर 354 अंतर्गत गुन्ह्याची नोंद केली. कलम 354 आणि 504च्या अंतर्गत ती जी पीडित महिला आहे ॲट्रॉसिटीची, ती खोटी तक्रार पोलीस स्टेशनला देऊ शकते असं सुप्रीम कोर्ट, मान्य सुप्रीम कोर्ट असं म्हणते. परंतु कायदा धारेवर ठेवीत श्री संतोष गायकवाड यांनी सरासरी कायद्याच्या उल्लंघन केलं आहे आणि कुठंतरी पीडित महिलेसोबत मिळून संगनमत करून माझी केस कमजोर करण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा अधिकाऱ्यांना म्हणजे ज्यांना कायद्याच्या नॉलेज नाही आहे, माहिती नाही आहे किंवा जे जाणून बुजून हे सगळं करीत आहेत, कुठेतरी यांच्यावर निलंबनाची कारवाई मी अपेक्षित ठेवतो आणि ती व्हायलाच पाहिजे. भविष्यात जर असं नाही आलं झालं तर मी महिला म्हणजे मी आयोग जे आहे माहिती हे अनुसूचित जाती आयोग इथे बी सुद्धा मी तक्रार करणार आहे आणि वेळ पडली तर मी उपोषण करण्यासाठी बी मागे हटणार नाही.